नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 12 फेब्रुवारी 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 58 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2250 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 38,385 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 28,000 नग. कमीत कमी दर आले 90 रुपये, जास्तीत जास्त दर आले 160 रुपये, सरासरी दर आले 125 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 10,500 नग. कमीत कमी दर आले 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6500 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 8 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 4500 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 4686 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,13,885 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1300 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 750 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये.
बाजार समिती पुणे मोशी आवक आलेली 20,500 नग, कमीत कमी दर राहिले 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सरासरी दर राहिले 5 रुपये. बाजार समिती नागपूर आवक आलेली 320 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सरासरी दर राहिले 1875 रुपये. बाजार समिती राहुरी आवक आलेली 1880 नग, कमीत कमी दर राहिले 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8 रुपये, सरासरी दर राहिले 6 रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेली 588 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 600 रुपये, सरासरी दर राहिले 550 रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 3520 नग, कमीत कमी दर राहिले 1 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 7 रुपये, सरासरी दर राहिले 4 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2500 रुपये, सरासरी दर राहिले 2000 रुपये. धन्यवाद.